नमस्कार, मी नाना विसिंह पाटील, Saisamrat Chef Hotel Management Institute, Kolhapur, Mangalwar Peth. आता आपला विषय आहे की ऑनलाईन कोर्सचा फायदा काय. ऑनलाईन कोर्सचा फायदा हाच आहे की याला फीज कमी लागतात. मुलगा कॉलेजला यायला आणि जायला एसटीचा खर्च पूर्णपणे वाचतो. मुलगा घरात बसून मोबाईलवरती front office, housekeeping, food production असे काही विषय तो मोबाईलवरतीच, तो जे कॉलेजमध्ये शिक्षक शिकवतात समोर येऊन, तेच तुम्हाला मोबाईलवरती ॲपवरती तुम्ही शिकायचं. तुमची एक वर्षानंतर परीक्षा होते, त्यात तुम्हाला एक वर्षाचं सर्टिफिकेट भेटतं आणि लाखो रुपयाचा कोर्स तुम्हाला अल्प पैशामध्ये मिळू शकतो. हा ऑनलाईन कोर्सचा फायदा आहे. दुसरं म्हणजे या जायची एनर्जी वाचते. आणि अजून एक फायदा या कोर्सचा असा आहे की ऑनलाईनचा, हे शिक्षण घेत घेत तुम्ही 11वी, 12वी, BA, BCom, BSc education घेऊ शकता. किंवा एखादा वयस्कर व्यक्ती आहे, वयस्कर व्यक्तीला वेगळ्या पद्धतीनं जर काही करिअर करायचं जर असेल तर त्याला मार्ग नसतो. ग्रॅज्युएशन होऊन मुलगा घरात बसून असतो, त्याला कुठं संधी जर पाहिजे जर असेल तर तो ग्रॅज्युएशन झालेला, वय जादा झालेला आहे, तो एज्युकेशन आमचं शेफ मॅनेजमेंटचे घेऊन, स्वतः ट्रेनिंग घेऊन, अनुभव घेऊन स्वतःचं रेस्टॉरंट टाकू शकतो आणि आर्थिक स्थैर्य प्राप्त करू शकतो. आणि ऑनलाईनमुळे फीज कमी पण लागतील, बाकीचा इतर आणि खर्च वाचतो, हेडेक वाचला, जाण्याची येण्याची रिस्क कमी झाली. असे अनेक फायदे या ऑनलाईन कोर्सचे आहेत. आणि ऑनलाईनवरती जे आमच्या शिक्षकांनी शिकवलेलं आहे, फार मन लावून प्रामाणिकपणे शिकवलेलं आहे. आणि ऑनलाईनचा अजून एक फायदा आहे की एक लेक्चर तुम्ही 10 वेळा, 20 वेळा बघू शकता. आता कॉलेजमध्ये एक लेक्चर शिकवलेलं एकदा शिकवलं जातं. समजा मी असं समजेन की आज माझ्या बहिणीचं लग्न आहे, मी 8 दिवस कॉलेजला गेलो नाही आणि त्या 8 दिवसामध्ये शिकलेला सिलेबस परत जर म्हणलं त्या कॉलेजमध्ये मला कोण शिकवेल का, तर पॉसिबिलिटी कमी. पण तुमच्याकडे समजा एक महिना समारंभ चालू आहे आणि एक महिन्यामध्ये जे व्हिडिओ चुकलेले आहेत त्या व्हिडिओ परत तुम्ही एक महिन्यानंतर एक व्हिडिओ 10 नाही 20 वेळा बघू शकता, स्वतः नोट्स काढू शकता आणि अभ्यास करून तुमचे तुम्ही एक वर्षानंतर तुमची परीक्षा असते, परीक्षा देऊन तुम्हाला एक वर्षाचं सर्टिफिकेट भेटतं. आणि महत्वाचं म्हणजे आमच्याकडे ऍडमिशन घेतले की थोड्याच कालावधीत ॲप अटेंड केल्यानंतर थोडंफार नॉलेज आल्यानंतर आम्ही चेक करतो त्याला नॉलेज आले का मुलाला प्रॉपर ॲपवरती. नॉलेज आलं ॲपवरती की त्याला आम्ही ट्रेनिंगला पाठवतो. ट्रेनिंग झाले की त्या मुलाला लगेच करिअरला कंटिन्यू करून घेतलं जातं. आणि जेवढा अनुभव मोठा तेवढं तुमचं करिअर मोठं. एवढं मी बोलेन आणि थांबेन. नमस्कार.